घेतलं आणि सलग 10 वर्ष या खात्याचा कारभार हा पवार साहेबांनी अत्यंत उत्तमपणे त्या ठिकाणी सांभाळला आणि कृषी मंत्री म्हणून त्यांची कामगिरी देखील अत्यंत लक्षणीय ठरली. 2004 मध्ये देशामध्ये 3.4 दशलक्ष तांदळाची निर्यात केली, ती 12-13 मध्ये 10 दशलक्ष टन इथपर्यंत पोहोचवण्याचं काम हे त्यांच्या कारकिर्दीत झालं आणि तांदूळ निर्यात करणारा देश ही भारताची ओळख त्यांच्या कारकिर्दीत तयार झाली. 2010 मध्ये 6.2 अब्ज टन शेतमाल निर्यात केला, तर हीच निर्यात 2012 मध्ये 39 अब्ज टन होती. 2003 मध्ये कापसाची 15.1 दशलक्ष टन गाठी इतकी निर्यात ही 34.10 दशलक्ष टनापर्यंत गेली आणि त्यातही जगात भारताचा क्रमांक दुसऱ्या क्रमांकावर गेला आणि साखरेच्या निर्यातीत देखील भारत दुसऱ्या क्रमांकावर आला. इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या माध्यमातून काम झालं. संयुक्त राष्ट्रसंघाच्या आंतरराष्ट्रीय अन्न आणि कृषी संस्थेनं पवार साहेबांच्या कृषी मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये कृषी क्षेत्रात झालेल्या विकासाचं विशेषत्वाने कौतुक देखील केलं आणि याच संस्थेच्या वतीनं त्याचे महासंचालक.